हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं भावा बहिणींचं?
मिशनच आणते माझी.
तर सर्व आपल्या भावा बहिणींना गुढीपाडव्याच्या लाख लाख हार्दिक शुभेच्छा तुमच्या राजूभाऊकडून, त्यांच्या परिवाराकडून. होय, मायरूने भस्म वाढलेला आहे आणि मायरूने तर किती मोठा टिकला लावला हो का माझ्या कपाळाला. आज गुढीपाडव्याचं गुढीपाडव्याचं हो का गुढी पण उभा केलेली आहे मित्रांनो.
तिकडं नाही, तिकडं नाही, वडलंय वडलंय.
वडलंय बर वडलंय हो का. पिंकीचं चाललंय तिकडं, समधी समधीच्या कामात बिजी आहे ते. पिंकीचं चाललंय भांडी घासायचं काम.
मम्मीला पण लावलंय मी.
मम्मीला कुठं लावलंय?
सोन्याला कामाचं लागलं ना तर हे
लावलंय. हो, ते दिसतंय का लाल?
लावलंय का? काय मला तर दिसेना तिचं तोंड उंदरावाने.
लाल दिसतंय का?
तर कसं आहे मित्रांनो, सणासुदीला नाट लावायचं नाही म्हणून गुढी तर उभा केली आपलं, पण गुढीला निवद दावायचं.
बघ तिथं लावलंय.
कसं आहे, नवीन वर्षाचं नाट लावला की नाटक आपलं वर्षभर माग.
मला दाखव की लावलंय.
तिकडं आई पण झोपलेली आहे, योग्यता बसली तिथं. गरम तर भरपूर होत आहे मित्रांनो. तर आईनं निमेरातपासनं काय तुम्हाला सांगतो भावा बहिणींनो, आईच्या निमेरातपासनं तब्येत भरपूरच बिघडली. आई रडायला लागली. परत त्याला बाहेर इथं झोपली होती योग्यता, आणि ते घरात झोप म्हणलं तर घरात काय गरम होत आहे म्हणल्यानंतर बाहेर झोपली होती, बाहेर फॅन लावून.
करायला फोन करा त्यांना, भाऊजी फोन लावून नाही
मग काय झालं, दुखत होतं ते, डोकं दुखत होतं.
जायचं म्हणत होतं जायचं नसतं सांगतो ना आपण, जाऊ तरी मग
काय सांगायचं, किती वेळा सांगायचं असतं.
नाही पण ते तिथलं मोर होय सांगतोय
तर चाललोय मित्रांनो मी पण. काय झालं, आईची जरा तब्येत म्हणजे बिघडते, म्हणजे डोकं दुखतंय. कारण की तिचे आपण टाकं तोडलं होतं, ते टाकं सुकलेलं आहे, तर पण जे जखम जे आहे त्यात थोडंसं असं पाणी झाल्यासारखं वाटतंय.
त्यांना म्हणायचं पेशंट आहे म्हणावं डोक्याचं, तुम्ही गाडी जावा झोपलेला आहे सोडून म्हणावं, डोकं दुखतंय म्हणावं पेशंट आमचं रातभर झोपत नाही म्हणायचं.
असं पिंकीनं दाबून पण बघितलेलं आहे ते.
तुला काय सांगायचं?
तर चाललो आहे इंदापूरला चाललेलो आहे बघा आता.
आणि आता मुलीची झोप लागली तर तुम्ही लावताय कीर्तन म्हणायचं काय?
कारण की जे आपलं पट्टी करायला डॉक्टर आलं होतं आलं होतं म्हणल्यानंतर काय झालं, त्यांनी आपल्याला सांगितलं आहे जायला इंदापूरला. तर आपण चाललोय आज आपल्या तालुक्याच्या गावाला. समजा फायदे काढलेले आहे तेव्हा पण इथं गाडी गाडी आता जायचंय आपल्याला, इथं अडकवले त्या फायदे. तर बघू डॉक्टरशी आपण बोलू, कारण की ते काय इतकं जवळ नाही की मित्रांनो जायचं. कारण की त्यांना आपण म्हणलं पण होतं चार आठ दिवस राहून टाका हे तोडून, मग कशी परिस्थिती आहे कशी नाही ते बघा. आणि आई तर बेसकच म्हणते, आई तर मग म्हणते तिकडं त्या दवाखान्यात नेऊच नका मला. त्यांनी तर लय माझा हाल केले. ते आता ऑपरेशन थिएटरमध्ये भावा बहिणीनं आता कसं आहे, थोडीशी बोला असेल किंवा काय असेल पण ती समजत असेल तिला.
पोरालाच लागलं मामा.
म्हणजे कसं असतं बे असतं भावा बहिणीनं कुठल्याही गोष्टीचं मनात. आणि नाही तर एवढी दवाखान्याला बेकडे का नाही ते बोलायचं कामच नाही. कसं सण केलंय ते तिनं सण केलंय बघा. आपण किती जरी काय केलंय तरी आपण काय करू शकतोय फक्त.
आधार देऊ शकतोय, होईल बरं एवढंच म्हणू शकतोय, पण वाटून घेऊ शकत नाही तिचं दुःख आपण. हे फक्त झालं आपला बोलायचा विषय. तर आज हाय गुढीपाडवा, कोणाकोणाच्या आपलं झाल्या पोळ्या, कोणाकोणाच्या राहिल्या असते त्या. पिंकी तर म्हणते बाबा पोळ्या करायचं होय पिंकी.
करणार होती पोळ्या पण आत्याला पण खायच्या नाही त्या देवाला आपला नैवेद्य दाखवायचा कशाला करते ना पोळ्या कधी कालवून बस.
आणि आज आता आहे की आपल्या गावात कावडीचा आहे कार्यक्रम,
हो आहे. आपली काय कावड होती ती वाहिली नाही ना.
वाहिली की तिकडं शिंगणापूरला नेऊन तळ्यात बारकी होते.
हं, मग काय कावड आली मग भावा बहिणीनं शिंगणापुरात नेऊन परत घेऊन आलो आम्ही.
बघा
चाललंय काम आपलं.
चाललंय आता मला पण जायचं इंदापूरला, किती वेळ लागेल किती नाही. आणि बघू मित्रांनो, चाललोय अजून एक नवीन गोष्टीसाठी. जर ती जर गोष्ट जर व्हायची असेल, होय होय पिंके, एक अजून नुसतं दुसऱ्या गोष्टीसाठी चाललोय की.
हा मग काय झाली तर बरंच आहे.
आई तर म्हणते होईलच.
आता होय की मग काय झाली तर बरंच आहे की देवाच्या पाडव्या पाडवा आहे, पाडव्याच्या निमित्ताने झाली तर बरंच आहे.
आ बघू बघू काय भगवंताच्या मनात असलं तर होईल. होय
नाही झाली तर लेट होईल पण होईलच एक नाही.
हा होईल की. कशी काय गुढे बघा खालती या
लाडक्या बहिणीची साडी घातली
लाडक्या बहिणीची पिंकीनं साडी हे केली लाडकी बहीण.
मी तर घातली नव्हती, हाय अशी कागदात होती तशी ठेवली.
कसं आहे माहित आहे का मित्रांनो, ती जी आईच्या डोक्याचं जे ऑपरेशन झालेलं आहे, तर तिकडं आपण ती ड्रायव्हर तिकडं गाडी जी आणली होती त्यांना फोन पण केलता, तर त्या ड्रायव्हर सुद्धा तिथं दोन तास बसलो होतं काल, कारण की त्यांची वाट बघत, कारण की ती गाडी आपण तिथनं केली. कसं आहे माणसाने माणूस की कुठं नाही कुठं ठेवली तरच हाय मित्रांनो, नाही तर काय आहे. तर त्यांना मी सांगितलं की म्हणलं आता तुम्हाला माझी एक रिक्वेस्ट आहे, म्हणलं तुम्हाला हे करावं लागेल, म्हणलं तिथं डॉक्टर असलं तर म्हणलं त्यांच्याशी फक्त म्हणलं बोला की असं असं झालंय. तर तिथं ती डॉक्टरच दुसरं डॉक्टर आहेत, त्यांची मोबाईलवर चॅटिंग होती नुसती, आणि मोबाईलवर चॅटिंग होऊन गोळ्या औषधं द्यायला. आता मग चार चार दिवसाला मित्रांनो जर आपण इथनं जायचं म्हणलं तर कसं जायचं सांगा मला.
नाही आंघोळ पांघोळ करेन मग जा खेळायला.
चार दिवसाला इथनं तिथं म्हणजे पेशंटला आपल्या तर बघितलं तुम्ही आईची परिस्थिती काय आहे, तिला एकतर चाला येत नाही, उठा येत नाही, सारखं एवढं रनिंग म्हणल्यानंतर लय मोठी धावपळ आहे.
हा, थांब मग माझं काय चाललंय? आली का उन्हाळ्यात पळायला धर म्हणलंय तुला ना.
मग त्यांना विचारलं तर ती डॉक्टरचं म्हणणं असं आहे की ती राहतं तसं. आता राहायला पण ही राहू शकत नाही, राहायची गोष्टच येत नाही मित्रांनो ती, कारण की भरपूर असं आहे ती, असं चांगलं बोट असं बुडतंय.
मग ते घाण निघली पाहिजे का नाही बाहेर? नाही निघली तर सप्टिंग होईल की आतमध्ये ते. मग सप्टिंग झालं की मग ते अजून ते वाढतच, मग तिथं नुसतं नेऊन नुसतं फडका म्हण जोडकामच करायचं का? हा
मला येऊ दे नाही तर नाही येऊ दे, पण ती भरलं म्हणजे डोक्याला टेन्शन नाही आपल्या.
होय की ते डोक्याचे आपले जखम भरले म्हणजे काय अडचण नाही,
आणि त्या दवाखान्यात तर काय खरं नाही.
काय नाही काय नाही. नुसते म्हणते ते पण काय उपयोग नाही, कारण की तिथं माणूस गेल्याशिवाय मग कळतच नाही मित्रांनो. कारण की हा
मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही म्हणजे.
मोबाईल काय करत आहे?
एकदा ऑपरेशन केलं की जखम देत नाही तिला का?
ऑपरेशन झालं की मित्रांनो तर मग ते पेशंटचं निव थोडंसं ते म्हणजे त्याच्या त्याच्या ह्याच्यात गेल्यानंतर मग त्यांनी डिस्चार्ज द्यायचा असतो.
गोळ्या दिल्या पाहिजे त्या चांगल्या चांगल्या.
हा एकच गोळ्या असतात वय सारख्या
पिशवीचा आजार होती, डोक्याच्या आजारावरती, पोटाच्या आजारावरती, सर्दी खोकल्याला ती सलाईन लावलेल्याला ती, दारू पिणाऱ्या माणसाला लिव्हर खराब झालेल्या ती, काय चाललंय
समद्या. हा समद्याला तेच आहे, ते समजा तेच आहे. आणि
मग सगळ्यालाच मेंदूचा प्रॉब्लेम आहे.
ऑपरेशन केलं की प पहिला एम आर आय असला तरी लगेचच परत काय दुखाय खुपाय लागलं की पहिला एम आर आय तर काढायच लावते ते बघा. पाच हजार प पन्नास रुपये तर त्यांचं पहिल्यांदा चालूच झालं, परत प प्रोसेस लगेच पहिल्यापासून चालू आहे बघा. हा आणि जी रिपोर्ट आहे ते
ऑपरेशनच्या आधी आपल्याला अनुभव नाही भेटला पंधरा दिवस, पण ज्या टायमाला ऑपरेशन झालं त्या टायमाला कुत्र्यानं सुद्धा बघितलं.
कोणी बघितलं आता तिथं ती ड्रायव्हर सुद्धा तिथं दोन तास तिथला असून दोन तास थांबवलं. हा म्हणजे जवळ त्यांचं भरत नाही पुटली तवर त्यांचं काम चालू आहे.
आणि तिथं जायचं बी नव्हतं, पण आता विषय असा झाला की ते पाणी झाल्यामुळे आता काय डोकं चालणार
हा आपण त्यांनी मग म्हणायचं होतं की बाबा कसं आहे की ती होतं म्हणजे ती काढा येईन काय होईल, तर तसंच राहतं म्हणल्यानंतर मग पुढली प्रोसेस काय करणार, अजून फाडायचं आणि ते जोडायचं काम आहे का?
बघा. काय माहिती
हा आणि तिथं कोणी सुद्धा नंबर सुद्धा कोण कोणाचा द्यायना,
डॉक्टराचा नंबर. अरे त्या नांगर मोळीच्या डॉक्टरांना काल मग त्या दिवशी डॉक्टर बोलला.
ते डॉक्टर बोलते ते की नांगर म्हणून ते म्हणलं घेऊन या. पण हे आपलं ओके झाल्याशिवाय मित्रांनो क- कसं जायचं असं म्हणलं. मग आता बघू चाललोय इंदापूरला, फायली घेऊन चाललोय. आमच्या इथं बी इंदापूरमध्ये हॉस्पिटल आहे, त्यांना विचारतो की बाबा अशा ना असं आहे तर ते तुमचं तुमच्यापाशी होईल का त्याची प्रोसेस, म्हणजे ते काय मिळेल का आपलं, म्हणजे काढचाल का घाण? कारण की आपलं जे आलं तिथं डॉक्टर घरी त्यांनी सांगितलेलं आहे, ते ॲड्रेस दिलेला आहे, जाऊन चेक करून येतो मित्रांनो. तिथनं आपल्याला म्हणजे आपलं तालुक्याचं गाव सतरा किलोमीटर आहे, जाऊन बघून येतो, इन्क्वायरी करून जरा तिथं म्हणजे विचारून येतो त्यांना.
झालं तर चांगलंच आहे. मग कशाला पळापळी आणि कुठं काय करायचंय? कसं आहे, त्यांना रिपोर्ट दावल्यानंतर त्यांना बी समजन. हां, मग समजल्यानंतर मग त्यांच्यावरती ट्रीटमेंट घेते रे. सांगतो त्यांना असं असं की चाला येत नाही पेशंटला, काय नाही. आता सारखं जा जा नाही ये ते सोपं आहे का मला सांगा बरं तुम्ही मला. जवळ असतं म्हणजे का माणूस गेला असतं.